वावरामध्ये जवळ 2 एकर सोयाबीन होती. साधारणपणे आपण एकरी 10 जरी ॲव्हरेज पकडलं तरी 80 किंवा 1 लाख रुपयाचं असं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाला ही विनंती आहे का त्यांनी तात्काळ पंचनामा करून आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी व या संकटापासून आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करावा, ही शासनाला नम्र विनंती. तसेच मंगळवारी रात्री व बुधवारी दुपारी व बुधवारी रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि हे क्षेत्र पाटाच्या कडाला येत असल्यामुळे या क्षेत्रात पाण्याचा एवढा फ्लो वाढला की त्यामुळे क्षेत्रामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालं व जी सोंगलेली सोयाबीन आहे ती पूर्ण पाण्याखाली गेली. गंजसुद्धा पाण्याखाली व आता तुम्ही पाहू शकतात पाठीमागं गंजसुद्धा पाण्याखाली आहे व पूर्ण नुकसान झालेलं आहे 100%. याच्यामध्ये आता सोयाबीन पूर्ण फुगलेली आहे व ती आता नाशच झाला आहे तिला पूर्ण व काळी पडन, ती जरी काढली तरी पूर्ण काळी पडणार आहे व त्याला भाव पण भेटणार नाही. तेव्हा प्रशासनाला विनंती आहे का आम्हाला तात्काळ मदत करावी व या संकटापासून आमचं निवारण करावं अशी शासनाला विनंती आहे.
मंगळवारी रात्री झालेल्या पावसामुळे बुधवारी दुपारी परत बुधवारी रात्री 12च्या 10च्या दरम्यान पाऊस झाला. त्यामुळे सोयाबीन शेतीचे नुकसान झाले असून 2 एकर सोयाबीन आमचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाने पंचनामा करून मदत करावी ही विनंती आहे.